आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषद आणि पंचायत सम- समितीमध्ये ही निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं घवघवीत यश या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाले आहे. आदरणीय बाबांनी देखील खडकी देऊळगाव राजे गटामधून ही अ, निवडणूक लढवली आणि आदरणीय बाबांचा जवळजवळ चार हजार दोनशे मतांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा विजय झालेला आहे. आदरणीय बाबांनी गेल्या दोन टर्ममध्ये जी काही कामं या भागामध्ये केलेली आहेत त्या कामाच्या जोरावरती आणि त्या कामाला कामाला मानून इथल्या नागरिकांनी त्यांना जो अ, विजय संपादित करून दिलेला आहे तो खरंच अ, मानण्याजोगा आहे. आदरणीय अ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अ, पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री, त्याचप्रमाणे आमच्या सर्वांच्याच अ, आदरणीय सुनेत्रा वहिनी यांना विनंती आहे की येत्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदासाठी आदरणीय बाबांना आपण संधी द्यावी आणि अ, पुणे जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी आदरणीय बाबांना मिळवून द्यावी ही आपणा स- सर्व आम्ही एकमुखाने मागणी करत आहोत.